सामाजिक कार्यात नेहमीपासून सक्रिय आहात, मागील 30 ते 40 वर्षापासून काही या कार्यात सक्रिय आहात आणि आता election ला उभे आहात. काय सांगाल, काय जनतेला आव्हान कराल?
सगळ्यात तर प्रथम मी सगळ्या माझ्या प्रभाग क्रमांक 10मधील मतदार बंधू आणि भगिनींना सप्रेम नमस्कार करते. प्रभाग क्रमांक 10मधले मी अनुसूचित जाती जमातीमधले राखीव महिला आणि तताई बाबासाहेब सरोदे सिलाई या सिलाई मिशन शिवणयंत्र या निशाणीवर उभी आहे, निवडणूक लढवत आहे. राजकीय घडामोडी पाहता जाती जातीचं जे समीकरण चाललेलं आहे त्याच्यामध्ये ह्या लोकांनी जाती जातीमध्ये विष पेरून एक सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला आला आहे. अराजकता माजवलेली आहे याच्यामध्ये. आणि वर्षानुवर्ष राजकारण करत असताना कुणाचा बाप राजकारणामध्ये निवडून आलेला असतो, कुणाचा मुलगा निवडून आलेला असतो, त्याच्यानंतर त्याची सून निवडून आलेली असते, त्याच्यानंतर त्यांची मुलगी निवडून आलेली असते. हे झालं यांचा राजकारणाचा एक भाग. मग सामान्य माणसाने काय करावं? राजकारणापासून दूर राहावं. सोशल काम करत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना तळागाळातील सामाजिक कार्यकर्त्यांनी काय करावं? फक्त यांच्या चपला उचलाव्यात यांच्यासाठी काय म्हणजे जेवायला बसल्यानंतर यांच्या जेवणाची व्यवस्था करावी. अनेक मुद्दे आहेत. मग राजकारणामध्ये यायचं कशासाठी? तर सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचा जर विकास करायचा असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी राजकारणात यावंच लागणार आहे. आणि हेच ह्या लोकांना नको आहे. जे वंचित लोक आहेत त्यांना राजकारणापासून दूर ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आम्ही विकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून एक विचारधारेचे लोक 4 जण एकत्र येऊन ही निवडणूक लढवत आहोत. 4 जण एकत्र आम्ही अपक्ष आहोत, तरी पण आतापर्यंत एका जीवाने एका तगमगतेने हा निवडणूक लढण्याचा विचार मनामध्ये घेतलेला आहे, एक संकल्प केलेला आहे मनामध्ये. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये अ मधून मी अनिताताई बाबासाहेब सरोदे सिलाई मशीन निवडणूक चिन्ह आहे. ब मधून रेखाताई वैजनाथ देवकते, क मधून आपले मिनाज निलोफर मिनाज कादरी मॅडम सिटी या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. आणि ड मध्ये अतिश नाना गरड हे ट्रॅक्टर या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. आणि समाजाचा कौल पाहिला ना तर उगाच समाजाला हे लोक बदनाम करतात, पैसे खातात, पैसे वाटल्या जातात, असं काहीही नाही. समाजाला फक्त न्याय, विकास, आरोग्याचे प्रश्न, त्यांच्या मूलभूत गरजा ह्याच मागण्या असतात. हो, फार मोठ्या मोठ्या काही म्हणजे समाजामध्ये त्यांच्या मागण्या नसतात. आणि हे लोक एकदा निवडून आले की 5 वर्षानंतर जेव्हा दुसरी निवडणूक येईल तेव्हाच हे लोक त्यांचे चेहरे घेऊन पुढे येतात. आणि आजचं समीकरण पाहता, 2026चं राजकीय समीकरण पाहता अगदी मतदार बांधव, माझ्या माता भगिनी यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये पाहिजे की नवीन चेहरे आले पाहिजे, जे विकास हातामध्ये घेऊन चालतील, सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम करतील. आणि एक पहा, हळूहळू ही क्रांती घडत असते आणि मला वाटतं 2026 हे क्रांती पर्व समजल्या जाईल इतिहासामध्ये. परभणीमध्ये नवा इतिहास होईल. जेवढेही अपक्ष उमेदवार असतील परभणीमध्ये, हे निश्चित स्वरूपात विजयी होतील, हे मी एकदम ठोकपणे सांगते.
ताई, आपण पक्षाचाही पाठबळ घेऊ शकत होता, तर आपण अपक्ष लढण्याचा निर्णय का घेतला?
पक्षाचं एखादं पाठबळ घेतलं की त्यांची गुलामगिरी करावी लागणार आहे आणि हे पाठबळ त्यांचं घेतलं तर माझ्या समाजाला, माझ्या मतदार बंधू भगिनींचा विश्वासघात केल्यासारखा होईल. आम्ही अपक्ष लढत आहोत आणि पूर्ण ताकदीनं लढत आहोत. आम्ही कुठेही त्यांच्याशी विश्वासघात करणार नाहीत, आम्ही कुठेही त्यांना खोटे वादे देणार नाहीत. त्यामुळं आम्ही दुसऱ्या पक्षांचं काही म्हणजे पाठबळ घेतलेलं नाही किंवा त्यांचा पाठिंबा घेतलेला नाही.
2 दिवसांवर निवडणूक होणार आहे आणि मतदारांना काय आवाहन कराल आपण निवडणुकीत?
माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींनो, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. रात्र काळ ही वैऱ्याची आहे असं म्हटलं तरी चालेल, पण तुम्ही एकदा जागरूक व्हा. सत्तेमध्ये परिवर्तन पाहिजे आणि पाहिजेच. तेव्हा सामान्य घरातील लेकरांना राजकारणामध्ये प्रवेश मिळेल, तेही राजकारणात सामील होतील. आता 2016मध्ये 26मध्ये ती संधी आलेली आहे आणि जेवढे अपक्ष उमेदवार आहेत, जे काम करणारे लोक आहेत, त्यांनाच तुम्ही निवडून आणा, ही माझी तुम्हाला नम्र नम्र विनंती आहे.
सर्वांना नमस्कार. परभणी शहर महानगरपालिका निवडणूक 2026 मोठ्या दिमाखात परभणी शहरात मोठ्या राजकीय उलाढाली होत आहेत. राजकीय मुलांचे लोक इकडे तिकडे जात आहेत, नेत्यांची मुलं तिकडे जात आहेत, पण याला काही फरक पडणार नाही. इथल्या प्रस्थापित लोकांना आमच्यासारखे गोरगरीब सर्वसामान्य युवक हे घरी बसवणार आहेत. यावेळेस अपक्षांची नांदी मोठ्या प्रमाणावर येणार आहे आणि अपक्ष उभं राहण्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता आम्ही काँग्रेसकडून तिकीट मागितलं होतं. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, काँग्रेस ही खूप मोठी विचारधारा आहे, पण विचारधाराच परभणीचे काही राजकीय नेत्यांनी ही धूळमात्र केलेली आहे आणि तिला चुलीत फेकलेलं आहे, आपल्या भाषेत चुलीत फेकलेलं आहे. त्यामुळे आम्ही हिला तिलांजली देत अपक्ष परिवर्तन प्रभाग क्रमांक 10 परिवर्तन विकास पॅनल हे प्रभाग क्रमांक 10मधील 16,263 लोकांना पर्याय दिलेला आहे आणि 16,263 पैकी 10,000च्या जवळपास लोक हे जागरूक आणि सुजाण नागरिक आहेत. त्यांना बदल हवा आहे प्रभागात, विस्थापित लोकांना घरी बसवायचं आहे. याचं कारण काय, प्रभागात जवळपास 22-23 कॉलन्या आहेत. त्या प्रभागातील 22-23 कॉलन्यापैकी 10 एक कॉलन्या सोडल्या तर बाकी सर्व कॉलन्यामध्ये विकास झालेला नाही. त्या अशा काही कॉलन्या आहेत, जसं की मी ज्या लक्ष्मीनगरमध्ये राहतो त्याला तर स्मशानभूमी म्हणतात, म्हणजे मसनवाटाचं स्वरूप दिलेलं आहे. लोक राहतात तो मसनवाटा असतो का? जिथं लोकांचे बंगले आहेत, ज्यांचे घरं आहेत, ज्यांचं निवासस्थान आहे, त्याला मसनवाटा म्हणतात का? याला कुठंतरी कलंक लागलेला पुसायसाठी आम्ही उभा आहोत आणि निश्चितच प्रभागातील नागरिक आमच्या पाठीशी आहेत. आणि ज्यांना खरंच कळकळीची विनंती आहे, तुम्हाला 2000 1000 रुपये जे वाटतात हे किती दिवस पुरणार आहेत? लक्षात घ्या तुम्ही, 2000 रुपयाचे तर आपण घरी भाजीपाला खातो, आपल्या मुलांना कुठेतरी एन्जॉय करण्यासाठी पाठवतो. त्याच्यामुळे प्रभागासाठी काम करतो, ते त्यासाठी तुम्ही मदत करा असे आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्व मतदार बंधू आणि भगिनींना सर्वप्रथम मी नमस्कार करतो. मी वैजनाथ रामकिशन देवकत्ते. आम्ही प्रभाग क्रमांक 10मधून आम्ही सर्व समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांनी मिळून एक अपक्ष प्रभाग क्रमांक 10 परिवर्तन विकास पॅनल तयार केलेला आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही प्रभाग क्रमांक 10मध्ये निवडणूक लढवत आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना एकच सांगतो की हे पॅनल आम्ही ह्याच्यासाठी तयार केला की जे बी पक्ष आहेत, जे बी <clears throat> पक्षामध्ये उमेदवार आहेत, ते सगळे धनदांडगे उमेदवार आहेत आणि सर्वसामान्य लोकांना कुठंतरी राजकारणामध्ये एक संधी भेटाव त्या हेतू आम्ही एक अपक्ष पॅनल तयार केला आणि त्या पॅनलचं नाव आम्ही परिवर्तन विकास पॅनल असं नाव दिलं आणि त्याच्या माध्यमातून आज जनतेसमोर आम्ही जात आहेत. तर जेव्हा आम्ही जनतेसमोर जातो तेव्हा आम्हाला जनतेतून एवढा प्रतिसाद भेटत आहे की कारण की यांना कधी आतापर्यंत 25 वर्षामध्ये यांना कधी नगरसेवक जे जे निवडून आले ते कधी त्यांना दिसले नाही, कधी भेटले नाही आणि लोकांच्या एवढ्या अडचणी आहेत, कुठं बी जागोजाग कचरा पडलेला, कुठं खड्डे, अशा अनेक अनेक ह्या लोकांच्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळे लोक बी ह्याला कंटाळलेले आहेत. आणि आतापर्यंत जे निवडणूक आता जे निवडणुकीला समोर गेलेले काही उमेदवार असे आहेत की जे कोण्या पक्षाचे नव्हते, कुठलेच नव्हते, अचानकच आले आणि त्यांना उमेदवाऱ्या भेटल्या आणि ते निवडणूक लढवले. त्याच्यामुळे मतदारांमध्ये बी एवढा समूह हे निर्माण झालेला आहे, गोंधळ निर्माण झालेला आहे की त्या गोंधळामुळे त्यांना बी आता कुठेतरी परिवर्तन हवं आहे आणि त्या परिवर्तनासाठी प्रभाग क्रमांक 10ची जी जनता आहे, जे मतदार बंधू आहेत, ते आमच्या पाठीमागं सक्षम उभे आहेत. येणाऱ्या 16 तारखेला आम्हाला असं वाटतंय की आमचा परिवर्तन विकास पॅनलचा दणदणीत विजय होईल, ही आमची 100% आम्हाला अशी गॅरंटी आहे. आणि मी एवढंच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदार बंधू भगिनींना एवढंच सांगन की तुम्ही सगळ्यांना मतदान रूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवावा, हीच तुम्हा सर्वांना विनंती करतो.
प्रभाग क्रमांक 10चे मतदार बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार, आदाब, सलाम. सर्वप्रथम आपणाला हे विनंती करते की सर्वप्रथम मी आपणास विनंती करतो की आम्ही परिवर्तन विकास पॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर एक विकल्प ठेवलेला आहे. जे प्रस्थापित राजकारणी लोक आहे, त्यांनी आपल्याला 20 वर्षापासून जे त्यांच्यामुळे त्रास भोगत आहे आपण, मूलभूत जे सुविधा आहे ते आपल्याला मिळत नाही. त्या सुविधापासून काही विशेष भाग अति वंचित झालेला आहे आणि काही विशेष भागामध्ये त्यांनी विकास केलेला आहे. आता जेव्हा निवडणूक हे सुरू झालं, निवडणुकीचा प्रचार, त्यांच्या प्रचाराचे ऑटो रिक्षा आणि जे काही वाहनं आहेत चालण्यासाठी त्यांनी प्रभागातील विविध भागामध्ये गिट्टी, मुरुम वगैरे टाकून ते रोड व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला. तर ते प्रयत्न होता की आमचा प्रचार त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, आमच्या प्रचार यंत्रणा त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, आमचे प्रचार वाहन त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. या लोकांना मागील 8 वर्षापासून या भागातील लोकांचा त्रास कसा काय वाटला नाही, अचानक निवडणूक लागल्यावर कसा वाटतो, हे प्रश्न आहे. जनता सगळं काही जाणते की हे कशामुळे करत आहे आणि का करत आहे. जनतेचा रोष यांच्यावर इतका आहे की हे त्यांना येणाऱ्या 16 तारखेला जेव्हा निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हाच कळेल. दुसरी गोष्ट, या सर्वांना निवडून देण्यामध्ये सर्व थरा, सर्व जाती धर्माच्या लोकांचा वाटा होता, परंतु या लोकांनी विशिष्ट भागामध्ये विकास केलेला आहे. तर जे जे भाग विकासापासून वंचित राहिले होतं, त्या भागातील लोकांचा रोष इतका आहे यांच्यावर, ते हे त्यांच्याकडे बघण्यासही ते बघू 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 वाटत नाही त्यांच्याकडे त्यांना, त्या मतदारांना. ते मला आपल्याला ती अशी विनंती आहे की आमची जे चार उमेदवार आहे, अ मधून अनिता बाबासाहेब सरोदे, त्यांची निवडणूक चिन्ह आहे शिलाई मशीन. ब मधून आहे रेखा वैजनाथराव देवकते, त्यांची निवडणूक निशाणी आहे कपबशी. क प्रभागातून निलोफर मिनाज कादरी, त्यांची निवडणूक निशाणी आहे शिट्टी. ड मधून आतिश गरड यांची निवडणूक निशाणी आहे ट्रॅक्टर. तर आपणास पुनश्च एक विनंती करतो की या प्रस्थापितांना यांच्या घरी बसवा आणि तुमच्यातील सर्वसामान्य उमेदवारांना निवडून द्या. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.